आ हा हा
त्याशिवाय राहतच नाही ते.
दुखतंय लय. पण मी माझ्या अख्ख्या लाईफमध्ये असा अभ्यास केला नाही. मागं सरा, मागं टेकायला उशी घेऊन असं पुढं घेऊन. आणि ह्यांचा तर विषयच नाही, ह्यांनी तर जिंदगीत अभ्यासच केला नसेल.
चला ये.
ए बाया राहू दे आता. किती राहिलं तुझं? एक लाईन राहिली ना, खालची लाईन राहू दे लिहायची, ही ही राहू दे. तेवढं दोन तीन बॉक्स पूर्ण करून चल जेवायला.
नाही बाबा.
चल
नाही, मी ते उठले.
पप्पा लागलं जेवायला. जेवण वगैरे झाली ती. हिचं काय जेवण झालं नाही, अजून हिचं खायचंच चाललंय बघा. किती जागा बदलते आता. मगाशी ती खिडकीत बसून खात होती, तिथनं सांडलं, आता डबल दिलंय, तिकडे बसले,
पप्पाच म्हणलं तर एक तर जा.
आता बेडवर बसून खायला चाललंय. ऐकतच नाही पोरगी. तर आता दाखवत तुम्हाला, मगाशी लय विचित्र करत पुढे ठेवणार होती बरं का, पण सुकलीच नव्हती, त्यामुळं राहून दिली आता सकाळ.
मी तर
हां तर बघा आता बेड बीड आवरून झालाय, सगळं सामान त्या आतमध्ये ठेवलं, तिकडं काय लावून ठेवलं. आता साहेबांनी त्यांचं हातरून टाकलंय. आम्ही वरती असतो. सोनू हे आम मध्ये कधी माझ्यापाशी, कधी माझ्यापाशी, कधी ह्यांच्यापाशी.
आज मी तुझ्या.
हां काय लावा कुठं लावायचं. भांडी वगैरे पण घासून झालीत माझी, किचन बिचन आवरून झालंय सगळं. हो काल लावलं तिथं लावा ना, इथंच लावा. ए अगं जा की का.
बरोबर.
हा पसरला, रात्री पसरला होता की. आणि नाही तर लय मच्छर झालं तया, त्यामुळं जुगाड चाललाय. अगरबत्ती आणली मच्छरची, हे लावायला लागलं तर. इकडं पण काही कपडे आहे ती. आणि सगळ्यांच्या घरी एक खुर्ची असते ना, म्हणजे कपड्यांसाठी ती आमच्या घरी आहे. म्हणजे नव्हत्या आधी बरं का, पण ह्याचा एक पाय तुटलाय, तरी बसायचे काहीच कामाचे नाही. तर म्हणलं असू दे, हे कपडे ह्याच्यावर राहते ती. उद्या सकाळपर्यंत हे सगळं खाली होणार आहे. उद्या हे सगळे कपडे घालायचे ती, आणि सगळी वलनीवरचे कपडे उद्या ह्याच्यावर पडणार आहे ती. म्हणजे घडी घालून ठेवायचा प्रश्नच येत नाही, म्हणजे घडी घालूनच ठेवते. चला आता दाखवते किचन सगळा चकाचक झाले. ए ए पोरगी का नाही इथं आल्यापासून काय नाही व्हिडिओ घेणं होत नाही, जमत नाही.
नमस्कार.
हां त्यामुळे आता संध्याकाळचा ब्लॉग किती दिवसभर तर काय आता विषय सोडून द्या, शाळेमुळं ह्याच्यामुळं नाही टाईम भेटत मला. आता पण सांडणार आहे त्यामुळं आता म्हणलं स्टार्ट करावा.
चालणार नाही.
तर मी मगाशी यांना म्हणलं क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग करूया का आपण. तुझी तू कर. आता बघू काय म्हणते ते, करूया का नको.
झोपून खायची सवय आहे मम्मी.
करायचं का? का
मग असलं बघ आई मित्रांनी
बघ
आई
करूया ना मग.
डॉग.
कर तुझी तू. जाऊ द्या, पाय दुखतोय माझा आज लय.
आपण दोघी करू मम्मी, आपण दोघी करू.
हां
मी माझ्या शाळेचं शिकते तर तुझ्या शाळेचं शिकते.
हां खाली बसून खा, पाय दाबा आज. बघताय तिला ते त्रास झाला या तिला. तुम्ही पण तिचं पाय असंच चोळता ना इतकं जोरा जोरात दाबून.
माझं ते नळ हे नळ गेला, असा दुखला ना, अशी माणसं झोपली होती. पप्पा करा.
पण तिथं लगेच राहिलं ते बासच म्हणजे करायचं
हे हे असं दुखलं ना,
आणि झोपलंच ग.
आ
दु- दुखलं ना,
माझं असंच होणार माझं
मला एवढा जीव नाही आमच्यात. तुमचं पायाचं गोळ किती मोठं येतं या, आमचं बारकं आहे ते एका हातात तुम्हाला होऊन जातंय, पण भारी वाटते.
अगं भारी वाटत. असं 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 करत होतं. माझं ते पाय गोल टुकट आलंय, एक नळ असा फुगलाय आता मम्मी.
आ
लगेच राहत.
माझा एक नळ फुगलाय इथलं इथलं.
माहित आहे लगेच राहतं, मग डोकं पण राहतं लगेच. एक एकच कशाने दुखतोय पण हा नाही दुखत.
एक नाही फुगला असं.
अयो एकच दुखतोय लय पण. असं हितन तुम्ही दाबताय पण हित नाही होत. ए राहू दे, बस झालं बस झालं बस.
थांबवायचं
आता काय चालतंय?
असं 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 वाजा पाहिजे थोडा थोडा तेव्हा मोकळं
शिराही झाल्या त्यांना, दुखतंय लय ती.
शिरा मोकळ्या होईना त्याला.
माझा तर नळ फुगलाय बाई त्या पायानं. ह्योच फुगला एवढा एवढा थोडं.
तू खा ग जा पूर्ण
हा
शिरच्या का होईल.
नाही खेळत काय डोकं आहे
पायाला पण शिर असते की. आता माझा पाय दुखायचा राहिलाय, म्हणजे हिथनं खाली वाटतंय मला पायच नाही. हे खा बाबा ना पटकन. आता हे मी सगळं आवरलंय ना, पण सकाळ बघा हाय तसा पसारा असणार आहे. रात्री तसं काय होतं की जसं व्हायचंय तसं होतं. बघ काय होतंय,
चार्जिंगच नाही कुठे.
तर चला, आता वाजलेत नऊ. तर आता मी झोपणार आहे.
नो.
सोनू आणि तिचे पप्पा त्यांचं होईल तेव्हा झोपतील.
नाही, तू झोप.
मी व्हिडिओ अपलोडला टाकणार आहे आणि झोपून जाणार आहे.
मम्मी, तू झोपलीत ना?
होईल तेव्हा होईल. सकाळी लवकर उठावं लागतं आणि मी उशिराने झोपली का मला सकाळी काही लवकर जाग येत नाही.
लवकर उठ, माझी शाळा लवकर उठ होणार. डबा बनवूच मी आंघोळ करेन पप्पा सोबत ना.
हम्म. हम्म. चला, बाय बाय, गुड नाईट.
पप्पा काय, पप्पाने माझा सगळं काढलंय अंगात.
तुमच्यासाठी गुड मॉर्निंग असेल काय असेल माहीत नाही, केव्हा पोस्ट होईल व्हिडिओ. अपलोडला तर आताच टाकणार आहे, पब्लिक का होईल माहीत नाही.
पब्लिक.
चला, बाय बाय, गुड नाईट,
मम्मी लय चांगली भेटली.
शुभरात्री. आधी तोंडातलं सगळं चाव, थांब, तोंडातलं सगळं चाव, ठसका लागल. असं असतं तिचं खाताना ना लय बोलायला लागतं. हळू हळू हळू. आता माणसाला तो उठले नाही का, पाणी ठेवलं इथंच. आज काय जेवण बिवण बनवायचं नव्हतं, त्यामुळं लवकर झालंय, नाही तर उशीर होतो स्वयंपाकी बनवतो. पण इथं काय स्वयंपाकाला काय मूडच लागत नाही झालंय, मूडच नाही, म्हणजे इच्छाच नाही हो स्वयंपाक बनवायची.
बाहेर जेवायला गेलो होतो हॉटेलला.
आज सकाळच्या चपात्या होत्या, ह्यांचा डबा पण ह्यांनी माघारी आणलेला आणि मगाशी पाणीपुरी भेळ वडापाव आणलेलं ते खाल्लं, त्यामुळं काही इतकी भूक नव्हतीच, त्यामुळे जास्त स्वयंपाक नाही बनवायला लागला.
हॉटेलला हम्म. पाणीपुरी आणली होती.
मी फक्त अंडी बनवली सोनूसाठी, कारण दूध नाही भेटलं आम्हाला त्यासाठी. पिली ग पाणी तू? अजून थोडंसं पि आणि वरती बघ. चला बाय बाय. आता मी ह्यांची वाट बघत नाही, ते झोपतील, माझी मी झोपून जाते. बाय.